सर्वाइकल कर्करोग स्त्रीपासून पुरुषाला होऊ शकतो का? सर्वाइकल कर्करोग स्वतः व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे प्रसारित होत नाही. मुख्य कारण म्हणजे विशिष्ट प्रकारच्या HPV सह सततचा संसर्ग. HPVचा प्रसार लैंगिक संपर्काद्वारे होतो. पुरुष आणि स्त्रिया दोघेही HPV वाहून आणि प्रसारित करू शकतात. पुरुषांना HPV संबंधित कर्करोग होऊ शकतो, परंतु सर्वाइकल कर्करोग नाही. लसीकरण विशिष्ट प्रकारचे HPV संसर्ग टाळू शकते. सुरक्षित लैंगिक पद्धती HPV संक्रमणाचा धोका कमी करतात. नियमित तपासणी HPV संबंधित आरोग्य समस्यांचे निरीक्षण करते. सर्वाइकल कर्करोग हा संसर्गजन्य संसर्गाप्रमाणे थेट प्रसारित होत नाही. शिक्षण आणि प्रतिबंधाचे प्रयत्न HPV जागरूकता आणि लसीकरणावर लक्ष केंद्रित करतात.
अधिक माहितीसाठी आणि वैयक्तिक सल्लामसलतीसाठी डॉक्टर स्वाती जेजुरकर यांच्याशी संपर्क साधा.